नमस्कार. आजच्या या कार्यक्रमामध्ये मी आपणाला माझी एक विनोदी कथा ऐकवतोय. या कथेचं नाव आहे ए फोर साईजचा कागद. यंदाच्या पुण्यातील भन्नाट या दिवाळी अंकामध्ये ही कथा प्रकाशित झालेली आहे. माझे काही यूट्यूब यापूर्वीचे तुम्ही पाहिले असतील, तर त्याच सिरीजमधील ही आणखी एक विनोदी कथा आहे. या कथेचं नाव आहे ए फोर साईजचा कागद. सध्या काय आहे की बहुतेक सर्व सरकारी आणि खाजगी ऑफिसेसमध्ये कॉम्प्युटर असतात आणि कॉम्प्युटर असल्यामुळे त्याला जोडून प्रिंटरही असतो आणि प्रिंटरमध्ये ए फोर साईजचे कागदही ठेवावे लागतात. तर यावरून मला ही कथा सुचली. तर या आपल्या कथेचे कथानायक आहेत सुदर्शन कानविंदे. हा एक मध्यमवर्गीय माणूस आहे. एका प्रायव्हेट कंपनीमध्ये तो काम करत असतो. सामान्य मध्यमवर्गीय मराठी माणसाची जी काही स्वप्न असतात ना, तर तशीच ही स्वप्न कानविंदे यांची होती आणि आहेत. तर ही स्वप्न आणि भविष्यामध्ये आणखी काहीतरी सुख आपल्याला मिळावं यासाठी त्यांची काहीतरी अहोरात्र धडपड चालू असते. ते ज्या कॉलनीमध्ये राहत असतात त्या कॉलनीचं नाव आहे आगरकर कॉलनी. आणि या मध्यमवर्गीयांच्या कॉलनीमध्ये कानविंदे यांना जे शेजारी लाभले ते असेच काहीतरी विचित्र तऱ्हेवाईक बऱ्यावाईट स्वभावाचे लाभलेले आहेत. त्यामध्ये शामराव हे एक खडूस व्यक्तिमत्व कानविंदे यांना एक शेजार म्हणून लाभलेलं आहे. ते तसे स्वभावाने खडूस असले तरी त्यांचं मार्गदर्शन घेण्याची किंमत काय आहे हे कानविंदे यांना अनुभवावरून माहिती आहे. कारण शामरावांचा म्हणजे पंच्याहत्तर वर्षीय शामरावांचा स्वभाव काहीही जरी असला तरी ते कानविंदे यांना अधूनमधून मार्गदर्शन करायचे आणि त्या मार्गदर्शनातून कानविंदे यांच्या मध्यमवर्गीय आयुष्याला काहीतरी वेगळंच वळण लागायचं. तर जमाना आता सुदर्शन कानविंदे यांचा होता. या काळात ते ब्राह्मण आळीच्या जागेवर उभे राहिलेल्या कॉलनीमध्ये राहत होते. त्यांच्याकडे काय नव्हतं. ते एका मोठ्या प्रायव्हेट कंपनीत काम करत होते. ते चांगला पगार होता, पी एफ फॅसिलिटी होती, कंपनीची बस रोज घराजवळच्या चौकात यायची, ऑफिसमध्ये रोज नाश्ता चहा मिळायचा, मेडिकल इन्शुरन्स होता, कंपनीत गेट टुगेदर व्हायचं. सामान्य नोकरदाराला आणखी काय पाहिजे?
छे छे, मला हीच मानसिकता नेमकी पटत नाही. कानविंदे यांचे शेजारी शामराव एके सकाळी मार्गदर्शन करताना म्हणाले, अहो माणसाने इतका अल्पसंतुष्ट असू नये. मग आता याला काय झालं? कानविंदे कंपनीचा लोगो असलेलं I card शामरावांना दाखवत म्हणाले की तुम्ही जे म्हणताय की हे नोकरीमध्ये काही सुख नाही वगैरे, पण मला वाटतं हा कम्फर्ट झोन तसा चांगला आहे. तुम्ही अकारण याच्याबद्दल शंका घेतात. कानविंदे म्हणतायत की चांगली प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, चांगलं रेप्युटेशन आहे, शेअर बाजारामध्ये कंपनीच्या शेअरचे भाव चढताय, शिवाय दरवर्षाला इन्क्रीमेंट आहे. तेव्हा शामराव उसळून म्हणाले, अहो मराठी माणसाचा हाच कर्मदरिद्रीपणा मला आवडत नाही. त्या अंबानीच्या मुलाचं लग्न पहा, सोन्याचा शर्ट घातला होता मुकेशभाईंनी. त्यांच्या मुलाची लग्नपत्रिका पाहायला देखील मिळत नाही, निमंत्रण तर लांबच राहिलं. पण त्यांच्या श्रीमंतीशी आपल्याला काय देणं घेणं? कानविंदे अल्पसंतुष्टपणे म्हणाले. तेव्हा शामराव रागाने म्हणाले, याला भिकारचोटपणा म्हणतात. अहो स्वप्न मोठी ठेवा, जिगर असेल तर स्वप्ना नावाच्या मुलीला देखील ठेवा. अहो काय बोलताय? कानविंदे तोंडावर हात ठेवून पाप बिरू पुरुषाप्रमाणे म्हणाले, अहो तुम्ही काय बोलताय? एक ज्येष्ठ व्यक्ती म्हणून मी तुमचं मार्गदर्शन घ्यायला नेहमी येतो आणि तुम्ही मला थेट असं काहीतरी व्यभिचार करायला सांगताय. मी माझ्या वडिलाप्रमाणे थोडाफार खडूस जरूर आहे, कंपनीत हेड क्लार्क आहे, पण मी बाई बाटली असली कामं करू? ती नवी बाई आणि माझी बायको असे दोघी मिळून माझा जीव घेतील. तो अशोक सराफचा सिनेमा बघितला ना तुम्ही, दोन बायका फजिती ऐका. एकूण काय, कानविंदे हे एक पापभीरू व्यक्तिमत्व होतं आणि खाजगी नोकरीच्या कम्फर्ट झोनमध्ये राहून आपण आपलं आयुष्य अधिक सुखकर करू शकतो यावर त्यांचा फार विश्वास होता आणि त्याच विश्वासाला तडा देण्याचं काम शामराव करत होते. तेव्हा शामरावांनी कानविंदेंना प्रश्न विचारला, मला सांगा तुमचा पगार किती आहे? असा डायरेक्ट प्रश्न विचारल्यावर कानविंदे दचकले आणि म्हणाले, माझा पगार किती का असेल ना तुम्हाला काय करायचं त्याच्याशी? मी माझा पगारा पगाराचा आकडा तुम्हाला काय म्हणून सांगावा? खिशातलं पाकिट सांभाळत कानविंदे यांनी शामरावांना विचारलं. तेव्हा शामराव हात उडवून म्हणाले, अहो सगळे नखरे पैशामुळे शक्य आहे. आताच्या बायकांना पैसेवाल्याच्याच मागं लागतात. तुमच्या मागं तुमच्या स्वभावाबद्दल लोकांनी नाकं मुरडली पाहिजे. तुम्ही तसे फार पापभीरू स्वभावाचे आहात. सध्याच्या जगामध्ये इतका स्वच्छ आणि पापभीरू स्वभाव चालत नाही. आणि मला असं वाटतं की जोपर्यंत तुमच्या पाठीमागे लोक तुम्हाला नावं ठेवत नाहीत, शिव्या देत नाहीत, तोपर्यंत तुम्ही खऱ्या अर्थाने प्रगती करू शकणार नाही. सांगा तुमचा पगार किती आहे?
पण हे ऐकून कानविंदे काही पगार त्यांना सांगायला तयार नव्हते. ते उलट म्हणाले, मला सांगा, मी तुम्हाला कधी उसने पैसे मागितलेत का? आणि त्यातही महत्वाची गोष्ट अशी आहे की बाईचं वय आणि पुरुषाचा पगार विचारू नये. बरं ते राहिलं. शामरावनी पुढे विचारलं, मला सांगा, तुम्हाला दरवर्षी इन्क्रीमेंट किती मिळतो? इन्क्रीमेंट तसं फार नाही, पाचशे ते हजार रुपये. ते ज्या म्हणले. पचकन बाजूला थुंकून शामराव वैतागून रागाने म्हणाले, फक्त पाचशे ते हजार आणि तेही वर्षातून पगार वाढ. अहो, नोकऱ्या करून आजवर कुणी श्रीमंत झालेला नाही हे मी माझ्या आणि माझ्या वडिलांच्या स्वभावावरून सांगतो. मग आता काय करायचं? ज्या नोकरीमध्ये दर वर्षाचा पगार चाळीस टक्क्यांनी वाढतो ती नोकरी चांगली असं आपल्या देशातील अर्थतज्ञ म्हणतात. घंटा! कानविंदे डोक्याला हात लावून म्हणाले, अहो आमचा पगार इतका कुठे आलाय वाढायला? जो पगार वाढीव मिळतो त्यामध्ये काही ना काहीतरी खेमटं काढून तो पी एफ मध्ये टाकतात, नाहीतर एम्प्लॉय वेलफेअर फंडामध्ये जातो. शिवाय कंपनीत दर महिन्याला कोणाचं तरी लग्न निघतं, वाढदिवस, कोणाची तरी मय्यत, प्रमोशन, शिवाय मदत निधी असं काहीतरी निघतं आणि प्रेझेंट म्हणून खिसा हलका होतो तो वेगळाच. आता तर ऑफिसनी दंड कारवाई सुरू केली आहे, ती म्हणजे अशी की जर कामामध्ये चूक झाली की पगारातनं पैसे कट. तेव्हा शामराव टाळी वाजवून म्हणाले, हा अंगाशी, हे मी मला जे काय म्हणायचं होतं तेच मी तुम्हाला सांगतोय की नोकरी करून माणूस अजिबात सुखी होत नाही. तुम्ही जर फक्त नोकरीच्या पगारावर अवलंबून असाल तर दारिद्र्य रेषेपासून फक्त एक पाऊल दूर आहात असं अर्थतज्ञ दारूवाला यांचं म्हणणं आहे. बाप रे! कानविंदे क्षणार्धात शनी मंदिरासमोर असलेल्या भिकाऱ्याच्या मोडमध्ये गेले आणि त्यांनी घाबरून विचारलं, म्हणजे मी करू तरी काय? आता धंदा करायचा. म्हणजे धंदा करायचा म्हणजे काय? अहो, त्या नोकरी सोडून तुम्ही व्यवसाय करा. मराठी माणसं नेमकी यामध्येच कमी आहेत. पण आता एकदम नोकरी सोडून दुकान टाकायचं म्हणजे, आपण मी तुम्हाला एकदम नोकरी सोडा असं कुठं म्हणतोय? मग अहो, वर्तणुकीत फरक करायचा म्हणजे असं की तुमची बॉडी लँग्वेज ही नोकरदार माणूस नाही तर एक भावी व्यावसायिक, भावी व्यापारी म्हणून तुम्ही तुमची बॉडी लँग्वेज दिसेल असं एक वर्तन ठेवलं म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये बरंच काहीतरी करू शकाल.
कानविंदे यांचा अल्पसंतुष्टपणा पाहून शामराव मात्र जिद्दीलाच पेटले. ते चुटकी वाजून म्हणाले, मला सांगा, तुमच्या कंपनीमध्ये कॉम्प्युटर असतीलच की? हो आहेत तर, आता सगळा कारभार कॉम्प्युटरवरच आहे ना. मग आता कॉम्प्युटर आहे म्हणजे प्रिंटर असणार. किती प्रिंटर आहे तुमच्या ऑफिसमध्ये? असतील चार ते पाच. हा, तर या प्रिंटरमध्ये ए फोर साईज कोऱ्या कागदांचा गठ्ठा ठेवावा लागतो. हा, ठेवावा लागतो, आपल्याला प्रिंट काढायची असते ना. मग काय करायचं त्याचं? तर शामराव डोळा बारीक करून म्हणाले, त्या ऑफिसमध्ये म्हणजे तुमच्या ऑफिसमध्ये चार प्रिंटरमध्ये जो ए फोर कागदाचा गठ्ठा ठेवलेला आहे त्या प्रत्येक प्रिंटरमधील एक असे रोज चार कागद कुणाला लक्षात येणार नाही अशा बेतानं तुम्ही काढून घ्यायची. या ऐकून कानविंदे प्रचंड दचकले. ते म्हणाले, अहो काय तुम्ही मला चक्क ऑफिसची स्टेशनरी पळवायला सांगताय, म्हणजे चोऱ्या करायला सांगताय. अहो मला मागच्या वर्षी तरी कंपनीने प्रामाणिक कर्मचारी म्हणून माझा ऑफिसमध्ये गौरव केलाय. मी तुम्हाला एक काहीतरी एक ज्येष्ठ नागरिक म्हणून मी तुमच्याकडून काहीतरी मार्गदर्शन घ्यायला आलो आणि तुम्ही मला ऑफिसची स्टेशनरी पळवायला सांगताय, हे काय माझ्या हातून व्हायचं नाही. मला सांगा. तेव्हा शामराव म्हणाले, मला सांगा की मागच्या वर्षी तुमचा पर प्रामाणिक कर्मचारी म्हणून गौरव झाला असं तुम्ही म्हणताय, तुम्हाला किती रोख रक्कम तुमच्या कंपनीने बक्षीस म्हणून दिले? तेव्हा कपाळावर हात मारून कानविंदे म्हणाले, अहो घंटा कुठला आले पैसा, रोकड रक्कम. एक मला असं सर्टिफिकेटचा मॅनेजरच्या सहीनी एक असं कौतुकाचं सर्टिफिकेट दिलं आणि एक केक कापला शंभर रुपयाचा. तेव्हा हे ऐकून शामराव पचकन थुंकले बाजूला. ते म्हणले, असं कंपनी लबाड्या कंपन्या ज्या असतात ना हल्लीच्या, त्या अशा पद्धतीने लबाड कर लबाड्या करतात. लबाडी कसली आली त्याच्यामध्ये? अहो मग प्रामाणिकपणाबद्दल कंपनीने मला सर्टिफिकेट दिलं आणि याशिवाय एक केक कापला, हे तर सगळ्याच कर्मचाऱ्यांच्या बाबतीत होत आहे, याच्यामध्ये फसवणूक कसली असं विचारतात. शामरावांनी एक एक मुद्दे त्यांच्यासमोर मांडायला सुरुवात केली. कानविंदे यांच्या बोलण्यावर शामरावांनी आपले अनुभवाचे एक एक बोल बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले की या प्रायव्हेट कंपन्या कर्मचाऱ्याचं रक्त कसं शोषतात याची तुम्हाला कल्पना नाही कानविंदे. ऑफिसामध्ये जास्त काम पडलं तर ओव्हरटाईम देतात का? तुमच्या सुट्ट्या एनकॅश होतात का? अजिबात नाही. कानविंदे म्हणाले की आमच्या मॅनेजर साहेबांनी आम्हाला दम दिलाय की तुमचं काम आठ म्हणजे आठ तासात संपायलाच पाहिजे. ऑफिसमध्ये जास्त वेळ थांबलात तर ओव्हरटाईम दिला जाणार नाही. नाईट अलाउन्सची रात्रभर वाट पाहिली तरी तो दिला जाणार नाही.
ही सरळ सरळ पिळवणूक पिळवणूक आहे. शामरावांनी विचारलं, कंपनी पी एफचे हप्ते तरी वेळेवर भरते का? अजिबात नाही. अहो, पी एफ ऑफिसनीच आता काही दिवसापूर्वी आमच्या ऑफिसला एक नोटीस पाठवली आणि पी एफचे हप्ते वेळेत भरा असा एक सज्जड दम दिलेला आहे. झालं समाधान? शामराव ओरडून म्हणाले, या कंपन्या असंच काम करतात. आठ तासाच्या ड्युटीमध्ये कामगारांची कामं होत नाहीत हे त्यांनाही चांगलं माहीत असतं. शिवाय तुम्ही तर हेड क्लार्क म्हणून काम करता ना, मग तुम्हाला कर्मचाऱ्याची सायकॉलॉजी माहीत असली पाहिजे. कामाचा ताण वरचेवर वाढत चाललाय. कंपन्या नवनवीन रूल्स करून कर्मचाऱ्यांचं शोषण करत आहेत, अनेक नियमांचं उल्लंघन करत आहेत. आता तर गिग मनी चालू आहे. गिग मनी म्हणजे काय, की म्हणजे जेवढे प-, जेवढं तुम्ही काम करता तेवढाच पैसा तुम्हाला द्यायचा. तुमची गरज संपली की तुम्ही व्हायचं बाजूला. म्हणजे तुम्हाला फक्त कामापुरताच मामा बनवून या कंपन्या तुमच्याकडून भरमसाठ काम करून घेतात आणि अत्यल्प वेतनामध्ये स्वतः माग मागच्या मागे अशी काहीतरी मोठी मलाई खातात, असं शामरावांनी चित्र उभं केलं. पण आता तुम्ही जे मला मगाशी म्हणालात की ते प्रिंटरमधले ए फोर साईजचे कागद घ्या, पण ते ए फोर साईजचे कागद घेऊन मी करू काय? तेव्हा शामराव रागाने म्हणाले, हो तुमच्यात जरा गट्स नाहीत कानविंदे. तीन महिने रोज चार कागद या हिशोबाने ए फोर साईजचे गठ्ठे तयार होतात, ते काळ्या बाजारामध्ये नेऊन विकायचे. आता सध्या काय माहिती का, की कंपन्यांचा कारभार कॉम्प्युटरवर चालतो. कॉम्प्युटर असला म्हणजे तिथे प्रिंटर येतो आणि प्रिंटर असला म्हणजे ते ए फोर साईजचा कागदाचा गठ्ठा सगळ्यांना लागतो. त्यामुळे झालंय काय की या ए फोर साईजच्या कागदांची मागणी सगळीकडे वाढलेली आहे आणि मागणी वाढली त्या मानाने पुरवठा कमी आहे. त्याच्यामुळे झालंय काय की काळा बाजारामध्ये या ए फोर साईजच्या कागदांना चांगला भाव आलेला आहे. तेव्हा पण मला सांगा की ए फोर साईजचे कागद घेऊन नंतर मी काय करायचे? तुमच्या लक्षात येत नाही कानविंदे. शामराव म्हणाले की तुम्ही अजूनही श्यामच्याई पुस्तकं जे लहानपणी वाचलेले आहात ना, तेच संस्कार अद्याप तुमच्यात का अद्याप अद्याप तुमच्या म्हणजे डोक्यात आहे. आता मला सांगा, मी तेवीस वर्ष झालं नो तिथं काम करतोय, पण हे कागद चोरायचं काय माझ्या डोक्यात नाही आलं बाबा. तेव्हा शामराव आणखी रागाने म्हणाले, कंपन्यांच्या पिळवणुकीचं अर्थशास्त्र तुम्हाला माहिती नाही कानविंदे. तुमची कंपनी दर वर्षाला किती इन्कम टॅक्स भरते त्यावरून प्रॉफिटचा आकडा काढा, म्हणजे समजल कर्मचाऱ्यांचं कसं शोषण चाललंय ते. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सची भीती दाखवून कॉस्ट कटिंगच्या नावाखाली कर्मचारी कमी केले जात आहेत.
आहे त्या कर्मचाऱ्यांकडून दुप्पट काम करून घेतात. फोन पे व्यवहारापेक्षा म्हणजे ऑनलाईन व्यवहारामध्ये ऑनलाईन ऑनलाईन व्यवहारामध्ये जर तुम्ही व्यवहार केले तर म्हणजे इन्कम टॅक्सला त्याची नोंद होते ना, त्याच्यामुळे तुमच्या ऑफिसमध्ये ही अशी नोटीस लावली की सगळे व्यवहार हे रोख पैशांनी केले जातील, मोबाईल पेमेंट घेतलं जाणार नाही. यावर लक्षात घ्या की हे कंपनी कशा पद्धतीने धोकाधडी करत आहे. शिवाय पावती नको असेल तर पाच टक्के सवलत म्हणजे काळा पैसा जमवून जी एस टी टॅक्स दडवण्याचे प्रयत्न आहेत. आता तुम्ही निघा, ऑफिसची स्टेशनरी पळवा, काळ्या बाजारात विका, हा माझा पहिला धडा आहे. धाडस केल्याशिवाय आणि बेरकी बनल्याशिवाय मराठी माणसाचा उद्धार होणार नाही, अशी घोषणा शामरावांनी केली आणि ते म्हणाले की प्रामाणिक कर्मचारी हा कंपन्यांचे जीवनसत्व आहे. कर्मचारी जेवढा आज्ञाधारक तेवढी कंपन्यांना काळा पैसा कमवायला आणि कर चोरी करायला मोकळे असते. तेव्हा अशा कंपन्यांना तुम्ही धडा शिकवा. निघा आता इथून, चालू लागा. शामरावांनी जे बोधामृत दिलं ते ऐकून कानविंदे यांचे केसाळ काळ धन्य झाले. आपण इतकी वर्ष नोकरी करतोय पण हे आपल्याला का सुचलं नाही याचाही त्यांना आश्चर्य वाटलं, तसं वाईटही वाटलं. त्यांनी नेहमीप्रमाणे आवरावर केली, पण ऑफिसातली स्टेशनरी पळवण्याचं काम ते प्रथमच करीत असल्यामुळे त्यांच्या छातीची धडधड का कोण जाणे पण बरीच वाढलेली होती. ते तरातरा चालत ऑफिसमध्ये आले. आले आले त्यांनी स्वतःच्या टेबलवरील एक प्रिंटर आणि ऑफिसातील इतर तीन प्रिंटरकडे संशयास्पद नजरेने पाहिलं. हे सर्व प्रिंटर्स ए फोर साईजच्या नव्या कोऱ्या कागदानं शिपायानं सकाळीच भरून ठेवलेले होते. केबिनमधील मॅनेजर प्रसाद साहेब उकिडवे हे खालीमान घालून कामात मग्न झाले होते. ते पाहून कानविंदे यांना धन्य वाटलं. झालं. बेरकी गुरुवर्य शामरावांच्या सांगण्यानुसार कानविंदे यांनी या न त्या कारणाने प्रत्येक प्रिंटरवर प्रिंटरच्या जवळ जाऊन रोज एक असं चार कागद काढण्याचं काम सुरू केलं. पण ही बाब कुणाच्याही लक्षात आली नाही. थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे कानविंदे यांनी रोज चार या हिशेबानं प्रिंटर कागदाचे तीन गठ्ठे जमवले आणि शामरावांना फोन करून विचारलं, मी आता तुमच्या सल्ल्याप्रमाणे कागद मी म्हणजे चोरत आहे, स्टेशनरी पळवत आहे, कंपनीतील स्मार्ट कर्मचारी बनण्याच्या मी मार्गावर आहे. गेल्या तीन महिन्यामध्ये ए फोर साईजच्या कागदाचे चार गठ्ठे मी जमा केलेले आहेत. व्हेरी गुड, शामराव आनंदाने फोनवर म्हणाले. व्हेरी गुड, आणखी तीन महिने असेच गठ्ठे जमा करा. अशा कागदांना बराच भाव आहे, त्याचे एक तीन ते चार हजार रुपये निघतात आणि पेट्रोलचा खर्चही निघतो, इतर काही गॅसचा खर्चही निघतो. बाय the way, तुमचं साहेब कोण आहे? प्रसाद साहेब उकिडवे. हा आमचा मॅनेजर आहे. तेव्हा कानविंदे म्हणाले, हा आमचा मॅनेजर आहे पण फार शामळू माणूस आहे. हे कसं काय मॅनेजर झालं कोणाला माहिती. असू दे असू दे, साहेबावर लक्ष ठेव. शामराव फोनवर म्हणाले, बरं ऑफिसामध्ये सीसीटीव्ही आहे का? हो आहे की. कानविंदे बेरकीपणा म्हणाले, पण मी काहीतरी कारण सांगून सीसीटीव्हीचा अँगलच बदललाय आणि त्या प्रिंटरमधले कागद काढताना मी दिसणार नाही अशी सोय करून ठेवली. मी सुद्धा जेम्स बॉन्डचा बाप आहे. वा. हे ऐकून शामराव आनंदाने म्हणाले, वा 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 वा, तू जर असंच जर वागत राहिला ना तर जेम्स बॉन्ड सोबत ज्या चिकण्या पोरी असतात तशा पोरी तुझ्या आयुष्यात येतील. हे ऐकून कानविंदे यांनी लाजून खाली मान घातली. आणखी तीन महिन्यानंतर रोज चार या हिशोबानं ए फोर साईज कागदाचे तीन गठ्ठे कानविंदे यांनी ढापले. ते जमा झाल्यानंतर शामरावांना फोन करून कानविंदे यांनी विचारले, आता माझ्याकडं ए फोर साईज कागदाचे, कोऱ्या कागदाचे आठ गठ्ठे जमलेले आहेत, आता त्याचं काय करायचं? व्हेरी गुड, शामराव म्हणाले, आता नीट कान देऊ नाही. आबातोबा चौकामध्ये जनता कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे, तिथं बेसमेंटला शालिनी कौतुके नावाच्या एका बाईचा चार नंबरचा गाळा आहे. तिथं हे ए फोर साईजचे गठ्ठे द्यायचे आणि पैसे उचलायचे, माझं नाव मात्र सांगायचं नाही, असं म्हणून शामरावांनी फोन. हे ऐकून कानविंदे यांची छाती इंचभर फुगली, कारण असलं धाडस आणि अशा मार्गानं पैसा ते प्रथमच मिळवणार होते. त्यांनी क्षणार्धात एका मोठ्या पिशवीत ए फोर साईज कागदाचे आठ गठ्ठे टाकले आणि दहाच मिनिटात शहरातील आबातोबा चौकात जनता कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये आले. कागदाच्या गठ्ठ्यानं भरलेली पिशवी घेऊन ते कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या बेसमेंटला असलेल्या चार नंबर गाळ्यामध्ये आले. तिथं शालिनी कौतुके नावाच्या एका एक वृद्ध बाई पेपर वाचत बसल्या त्या स्टुलावर. हातात पिशवी असलेल्या कानविंदे यांना पाहून त्या बाई म्हणाल्या, हे पहा, आम्ही कुठल्याही माणसाला <clears throat> ओळख विचारत नाही, सगळा रोख व्यवहार आहे. पिशवी तुम्ही इथं काउंटरवर ठेवा आणि आतल्या खोलीत बसा, मी तोवर हिशोब करते. हे ऐकून कानविंदे यांनी काउंटरवर ए फोर कागदाच्या गठ्ठ्यानं भरलेली पिशवी ठेवली आणि आतल्या खोलीत ते जाऊन बसले. पण असलं चौर्य कर्म करण्याची कानविंदे यांची पहिलीच वेळ असल्यामुळे त्यांची छाती अशी धडधडत होती. आपल्याला कोणी पाहणार तर नाही ना या भीतीनं ते अधूनमधून पाहत होते. तसंच त्या ठिकाणी काय सीसीटीव्ही वगैरे लावलाय का याची ते हळूहळू पाहणी करत होते.
कानविंदे यांनी आणून दिलेल्या ए फोर साईजच्या कागदाच्या गठ्ठ्यात किती कागद आहे हे शालिनीबाईंनी काळजीपूर्वकपणे मोजलं. तेवढ्यात समोरचं दृश्य पाहून कानविंदे यांच्या छातीत कळच आली. कारण कानविंदे हे ज्या ऑफिसमध्ये काम करत होते त्या ऑफिसचे मॅनेजर प्रसादसाहेब उकिडवे हे देखील ए फोर साईज कागदाच्या गठ्ठा असलेले दोन पिशव्या घेऊन आले होते. त्या पिशव्या काउंटरवर ठेवून मॅनेजर प्रसादसाहेब उकिडवे शालिनीबाईंना म्हणाले, या पिशव्या ठेवून घ्या, मी आता निघतो, जरा माझी एक मीटिंग आहे. हे पाहून कानविंदे यांच्या डोक्यावर जणू वीजच कोसळली. ते डोकं गच्च धरून बसले. तेव्हा त्याचवेळी शालिनीबाई तिथे आल्या आणि म्हणाल्या, तुम्ही जे कागदाचे जे गठ्ठे दिले त्याचे तीन हजार रुपये होतात. अहो, ते तीन हजार रुपये राहू द्यात. कानविंदे यांनी कपाळावर आठ्या घालून प्रचंड टेन्शनमध्ये विचारलं, आत्ता जे ते येऊन गेले ते कोण आहेत? तेव्हा शालिनीबाई म्हणाल्या, मी तुम्हाला म्हणलं ना, आम्ही कुणाला ओळख अशी विचारत नाही. आता हा जो माणूस आहे त्याची आमची जुनी ओळख आहे, हे आमचं जुनं गिराईक आहे. ते ऐकून कानविंदे यांनी कपाळावर हात मारून घेतला आणि ते म्हणाले, साला हे दलिंदर सुद्धा माझ्यासारखंच दिसतंय.